पहिला कट्टू कट रे. हे लोक इथे बसलेत बहुतेक. असं एका तासापासून असं वाटतं उडू उडू, पण उडत नाही. आता झालं, फायनली आला. तर आता जस्ट आम्ही आमची आमचे ड्रायव्हर साहेब आले आणि आम्हाला घेऊन चाललेत. आमच्या हॉटेलचं नाव आहे हिमालयन हेरिटेज.
हिमालयन हेरिटेज.
तिकडे दोन दिवस आम्ही असणार आहे, दोन दिवसाचा स्टे आहे. आज तर मस्त रेस्ट करणार तिकडे. आणि जस्ट Leh एअरपोर्टवरून आम्ही निघालो आहे. दुसऱ्या व्हॅनमध्ये आमचे तीन मित्र आहेत आणि आम्ही इकडे. आता सगळ्यांची ओळख पुढे जाऊन करेन, कारण एवढी गडबड आणि सगळं ह्याच्यामध्ये आलो ना, आणि इथे थोडी पण ॲक्टिव्हिटी केली तर दम लागतोय माहिती आहे. म्हणजे थोडी पण म्हणजे जस्ट एक समजा ट्रॉली भरलेली आहे आणि ढकलतोय आपण याच्यावरती.
ॲक्च्युली तिथे स्लोप होता ना, त्याच्यामुळे.
अरे हां, बट नॉर्मलपेक्षा जास्त वाटतंय. पण आज आरामच करणार आहे, बाकी काय नाही करणार आहे, रेस्ट करणार आहे.
खाने को दो भाई.
भूक लागली आहे, हां, बराच लेट झाला पोहोचेपर्यंत.
भूक लगी है, खाना दो.
आता बारा वाजले, एक्झॅक्ट बारा वाजले. आमचे दोन मित्र ऑलरेडी पोहोचलेत. सो आम्ही जाऊन पहिला रेस्ट करू, मस्त खाऊ काहीतरी, आराम करू. संध्याकाळी मार्केट आणि काही दोन चार गोष्टी ठिकाणी फिरायचं ते फिरू. तर आता जस्ट आम्ही हॉटेलमध्ये आलो. हे आहे हिमालयन हो heritage hotel. Check in करतोय, ते रूम रेडी करतायत. मस्त प्रॉपर्टी आहे, म्हणजे स्ट्रक्चर बघा ना, वुडन आहे, किती सही वाटतंय. म्हणजे ओव्हरऑल आवडली प्रॉपर्टी तर आवडली. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, लिफ्ट नाही आहे. आणि थर्ड फ्लोअरवरती जर रूम असेल ना आमचा, जसं आमच्या मित्रांचा थ्री झिरो सिक्स आहे, तो थर्ड फ्लोअरवरती आहे आणि रूम वरती असेल आणि लिफ्ट नसेल तर मग थोडा प्रॉब्लेम आहे. पण ठीक आहे, मॅनेजेबल आहे जर अशी एवढी गोड प्रॉपर्टी असेल तर. सो चला, इथे हिमालयन दिसतात. अरे यार, असं वाटतंय कधी बाईक मिळते आणि कधी चालवतो. तर हॉटेलमध्ये जस्ट आम्ही चेक इन केलं आहे. आमची रूम तीनशे चार, तीनशे दोन सगळे हे आपलेच आहेत.
आणि ही एंट्री, इथून वॉशरूम आहे. इथे क्लीन आहे, व्यवस्थित आहे, मस्त स्ट्रक्चर आहे आणि स्पेसियस पण आहे. आणि इथे टी व्ही आहे, हा बेड. हे हे काय दिलंय? आरसा काय बघायचं आहे काय?
नाही.
आणि हा व्ह्यू दाखव. बाल्कनी आहे इथे, सगळ्या रूमला बाल्कनी आहेत ते म्हणाले.
येस, ये.
हे हा मस्त आहे, ह्याला मस्त व्ह्यू आहे, ह्याला सही व्ह्यू आहे.
अरे इथं भारी आहे.
कुठल्या बाजूचा आहे हा वाला? ए हा चल, हा विचारतो थांब.
अरे हा ट्रिपल नाही, हा खर्च किती लोकांसाठी? नाही नाही, नाही, खाली नाही, खाली नाही गेलंय.
अरे हा ट्रिपल शेअरिंग येणार आहे. आपण दुसऱ्याच्या रूम मध्ये आलोय, चला.
अजून कोणतरी हे नाही केलं,
कोणा चार नंबरचे आपण वापरू शकतो.
कोणतरी.
दुसऱ्याच्या रूम मध्ये एंट्री मारली आहे. काय नाही, येऊ आपण इकडे फोटो काढायला इथेच येऊ.
सॉरी.
आणि इथून व्ह्यू बघा. काय मग, कशी झाली फ्लाईट?
नको यार, सेकंड फ्लाईटचा नको विचार.
फुल मजे ना, फुल मजे.
थोडं बर्फ रे पडला का तर मजा आली असती.
ह्याला नाही माहिती ना, सुशांतला माहिती का? सांगितलं सांगितलं सांगितलं.
अर्धा सीन सांगितलं मी.
अरे ते काय लिहिलं इकडं? लॅमडॉन, लॅमडॉन लिहिलंय काय?
मजा आली का रे?
सॉलिड.
व्ह्यूच्या प्रेमात पडलोय मी.
सगळे मला thanks बोला का.
ही शाळा आहे.
ए बाबा, गॅप आला मोठा, मला thanks बोला.
ऑलवेज भाई, ऑलवेज.
बर्फ तिकडे आहे.
तुझंच, तुलाच सगळं क्रेडिट.
ए बाबा, ह्याला बिला काय क्रेडिट देऊ नको, आधीच सांगतो.
क्रेडिट क्रेडिट आपल्याला यायला पाहिजे काय.
नाही तर मग लाल कलरची माझी आधी.
शिवाई.
Head of the table, head of the table. भूक लागली आहे, खाऊन घे गप्प.
ठीक आहे,
माझं काढ बाबा, मला काय नाही, मला घे.
जेवायला बसलोय आम्ही. तर आता रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही खाली फिरतोय. ब- थोडं डोकं गरगरत आहे आणि ब- म्हणजे काय असतं माउंटेन सिकनेस, ती फील झाली मला ॲक्च्युअलमध्ये. आणि आम्हाला सगळ्यांना सगळ्यांचं डोकं ग- जड वगैरे झालं आहे. कॉफी घेतली होती पण ती पण पूर्ण प्यायची मन नाही झालं आणि काहीच खायचं प्यायचं असं मन नाही करत आहे. आम्ही चुकी काय केली की आम्ही डायमॉक्स नाही घेतली आणि अं, आलो इथे आणि रूममध्ये आल्यावरती जेवून घेतलं व्यवस्थित आणि नंतर झोपून गेलो. झोपायला नको हवं होतं, तर ते थोडं रिस्की झालं. सो आता जस्ट आम्ही वॉक करतोय इथे सगळे, बघतोय कसं वाटतं आणि वॉक करत असलं थोडं ओके वाटतं.
हा, बरं वाटतंय मला, खूप बरं वाटतंय. ए, नहीं नहीं नहीं, इधर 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 इधर. कहाँ गया? बुलाओ वापस.
हा काय इथे आला.
हे वाला मी नव्हतो बोलत.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday, happy birthday to you.
चला, जुगाड झाला आपला. फ्लाईट पण उतरला उतरला नाही, तिकडे पार्टीचा जुगाड आहे.
हा, लगेच तसंच जायचं.
लगेच, बरोबर ना? ऑन कॅमेरा बोल, ऑन कॅमेरा बोलून घे, ऑन कॅमेरा बोलून घे.
उतरल्या उतरल्या लगेच.
उतरल्या उतरल्या लगेच पार्टीचा जुगाड आहे ना?
लगेच पार्टी ना.
एअरपोर्टला ना.
तर आम्ही मंदार, मी, रोहित, आमचा अ, आता ही एक ॲक्च्युअल फॅक्ट सांगतो, टू थाउजंड ट्वेंटी पासूनचा असेल ना आपला ग्रुप, दरवर्षी लडाखचा, दरवर्षी लडाख, पण कधी होत नव्हता. तर यावेळेस प्लॅन झाला आणि त्यानंतर बरेचसे जण रेडी झाले आमच्यामध्ये यायला. तर हळूहळू मग असं लोक जुडते काही कारवा बनता गया. तर हे सगळे आपले, थांब ना, सांगतो, एकेकाची ओळख करून देतो.
हे सगळे
अरे, एकेकाची ओळख करून देतो, थांब. ऑफेंड का होतो तू?
मी नसतं ऐकून घेतलंय.
अरे थांब ना एक मिनिट. तर त्यानंतर मग सगळे एक एक जुळत गेले आमच्या सोबत आणि एक मस्त ग्रुप बनलाय. आता उद्यापासून ॲक्च्युली आमची जर्नी स्टार्ट होईल. आता ए एम एस वगैरे जो काय असतो तो आमचा एक्सपिरियन्स करून झाला आहे. सो आता होपफुली आम्ही उद्या ओके असू आणि उद्यापासून जर्नी स्टार्ट करू. तर आता इंट्रोडक्शन करून देतो सगळ्यांचं. बोला एक एक जण आता. थांब.
काय बोलायचं ते म्हणून.
बोल, हाय बोल.
ब्लॉगरचा भाऊ.
Hi, this is Pallavi.
Hi, मी मंदार.
हाय साक्षी.
हाय, मी विशाल गायकवाड.
साक्षी लाजली. नाही, तू नाव घे ना.
पूर्ण नाव.
अरे, नाव घे ना.
पूर्ण नाव घे.
आहे बरोबर.
अरे कोण?
मंदार आपण.
बघ बघ कसा लगेच.
आता तू तुझं पूर्ण नाव सांग.
अरे, हा राहिला.
हाय, मी रोहित उदय भालेकर.
शिरूचा ओनर.
शिरूचा ओनर करता.
गायकवाड.
मॅन फ्रॉम मी करण भुजबळ, ह्याचा मित्र बनलोय. काय माहिती काय आता होणार आहे आयुष्यात माझ्या.
बरबाद झालाय. तू खाऊन घे पहिलं.
घेते.
तू अ, उखाणा घेतल्याशिवाय नको बोलू.
बघा.
नको जाऊ दे.
घ्यावं लागेल मग.
नको जाऊ दे.
मी घेईन, मी ऑन the spot.
A, footage नको खाऊ, चल.
माझं नाव अदिती, ब्लॉगरची बायको.
तर हे होतं इंट्रोडक्शन. आता उद्यापासून दाखवतो सगळी मजा मस्ती जी काय होईल ती. आम्ही सगळं रेकॉर्ड करू आणि
नाही बाबा, सगळं नाही करणार, सगळं रेकॉर्ड नाही करणार.
आणि मी कधी टाकेन ते तुम्ही वाट बघत बसा. मला लडाख राईडची एक्साइटमेंट एवढी होती की आम्ही डिसाईड केलं की इंटरकॉम तर असला पाहिजे, कारण आमचे जे टेड टॉक्स आणि जे पॉडकास्ट होत असतात आपल्या आपल्यामध्ये काय रे, जेव्हा आपल्या अं, बैठका होतात तेव्हा, तर ते कसं कंटिन्यू व्हायला पाहिजे, पुढे थांबलं नाही पाहिजे, रुकना नाही चाहिए. त्यामुळे आम्ही लोकांनी इंटरकॉम रेंट केलं. सो त्याचा सेटअप चाललाय. कोणाला काय माहीत नाही आहे, सगळे आर एन डी करून करून करतोय, बट व्यवस्थित होतंय, झालंय, सेट झालंय. आता फक्त सेटअप करायचं, मग उद्या मज्जा.
आमचं नशीबच एवढं भारी आहे की आम्हाला अपग्रेड मिळालं. तर हॉल ऑफ फेमला आलोय आम्ही आता. तर हा गोप्रो वसाडा, याला काय झालं मध्येच मगाशी काय माहित. I hope GoPro Tu record करते भाई. आता आपण संगम पॉईंटच्या इथे आलोय बहुतेक. सही वाटतं. काय रोड आहेत यार, काय रोड आहेत.